फक्त तेरा टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. हंडाभर पाण्यासाठी नागरिकांची पायपीट सुरू आहे. जिल्ह्यात पाणी आणि चारा प्रश्न हा गंभीर बनलाय. नाशिक जिल्ह्यात फक्त तेरा टक्के पाणीसाठा शिल्लक राहिलाय. ग्रामीण भागात भीषण पाणी टंचाईचा सामना इथल्या नागरिकांना करावा लागतोय. हंडाभर पाण्यासाठी नागरिकांना मोठ्या प्रमाणात पायपीट करावी लागतीये. नाशिक शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात फक्त सत्तावीस टक्के पाणीसाठा, तर जिल्ह्यातील चोवीस पैकी अकरा ते बारा धरणांमध्ये पाणीसाठा शून्य टक्क्यांवर पोहोचलाय. त्यामुळे जिल्ह्यात पाणी आणि चारा प्रश्न हा गंभीर झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटोर आपल्यासोबत जोडलेत. किरण, नाशिकमध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय.
अगदी बरोबर आहे जगदीश. आपण बघितलं तर मागच्या काही दिवसांपासून तापमान जो आहे तो मोठ्या प्रमाणात एकूणच वाढतानाची परिस्थिती आहे आणि त्याच या सगळ्या या गोष्टीमुळे बाष्पीभवन खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि त्याचा परिणाम जो आहे तो पाणी साठ्यावरती झाल्याचा आपल्याला बघायला मिळतोय. नाशिक जिल्ह्यामध्ये फक्त तेरा टक्के पाणी साठा आता शिल्लक राहिलेला आहे. एकूणच जर संपूर्ण नाशिक जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर लहान मोठे चोवीस धरण आहेत. या चोवीस धरणांपैकी अकरा ते बारा धरणं हे तळ गाठलेले आहेत. इथला जो पाणी साठा आहे तो शून्य टक्केवरती आलेला आहे आणि नाशिकला पाणी पुरवठ्यात गंगापूर धरणात देखील आता फक्त जेमतेम पंचवीस ते सत्तावीस टक्के पाणी साठा आता शिल्लक राहिलेला आहे.
जी
त्यामुळे पाणी संकट मोठ्या प्रमाणात आगामी काळात पाऊस जर वेळेवर न झाल्यास हे निर्माण होईल अशा पद्धतीची भीती आता व्यक्त होत आहे. आणि विशेष करून ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भीषण पाणी टंचाई आहे. आपण नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर आदिवासी भाग मोठ्या प्रमाणात आहे.
हो
या आदिवासी भागामध्ये हंडाभर पाण्यासाठी नागरिकांना चार ते पाच किलोमीटर पायपीट करावा लागत आहे अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळे पाणी प्रश्न असेल किंवा चारा असेल या दोन्ही गोष्टींचा जो एकूणच प्रश्न आहे तो गंभीर झाल्याची परिस्थिती आहे.
जी
आणि नाशिकमध्ये एकूणच पाणी कपातीचा विचार सुद्धा आता मनपा प्रशासन करत आहे.
ठीक आहे
त्यामुळे आगामी काळात हे पाणी कपात मनपा प्रशासनाकडून केला जाईल. त्यामुळे पाणी प्रश्न आता गंभीर झाल्याचं बघायला मिळतंय.
जी धन्यवाद किरण दिलेल्या या माहितीबद्दल.